गोष्ट सांगण्यापूर्वी एक निवेदन आहे मित्रांनो. तुमच्यापैकी बरेच जण कथा बघता पण लाईक आणि सबस्क्राईब करत नाहीत, तर तसं करू नका मित्रांनो. जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मला प्रेरणा मिळेल अजून चांगल्या गोष्टी बनवायला. त्यामुळे नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आज खूप दिवसांनी मी मुंबईहून गावाला जात होतो. मी घरच्यांसाठी गिफ्ट्स वगैरे घेतले व ट्रेनमध्ये बसलो. पाऊस चालू होता, त्यामुळे ट्रेन नेहमीपेक्षा अर्धा तास उशिराने धावत होती. त्यामुळे मला लेट झालं. मी दहाच्या सुमारास स्टेशनला उतरलो. स्टेशन गावचं असल्यामुळे स्टेशन पूर्ण सामसूम होतं. मी माझी बॅग पाठीवर टाकली व निघालो. स्टेशनच्या बाहेर आलो व कोणती रिक्षा मिळते का हे बघत होतो. पाऊस अजूनही चालूच होता, सोबतच विजांचा कडकडाट. त्यामुळे रिक्षावालाही कुणी दिसत नव्हतं. मी अजून स्टेशनच्या बाहेर आलो, तेच मला दूरवर बसस्टॉपची पाटी दिसत होती. मी पळतच तिथे गेलो तर बघतो तर काय, एस टी उभीच होती. जसं काय तिला माहीत असावं की मी येणार आहे ते. पण मगाशी तर नव्हती, आता एवढ्या लवकर कुठून आली? मी विचार करत होतो, पण पाऊस एवढा चालू होता की मी माझ्या विचारांना पूर्ण विराम दिला व लगेच एस टीत चढलो व कंडक्टरच्या मागच्या सीटवर जाऊन बसलो. बस चालू झाली. मी जरा आळस देत हात मागे सारले, तेच माझा कोणाला तरी धक्का लागला. मी मागे बघितलं, माझ्या मागच्या सीटवर एक व्यक्ती बसला होता. त्याची मान खाली होती आणि त्याच्या हातात कसलं तरी गाठोडं होतं. मी दुर्लक्ष केलं व तसाच बसून राहिलो. मी खिडकीच्या बाहेर बघत होतो. काय आहे ते स्पष्ट दिसत नव्हतं, पण जेव्हा दिसलं तेव्हा माझ्या अंगावर शहारेच आले. बस एका स्मशानभूमीत होती. मी लगेच आतमध्ये बघितलं. अरे यार, एवढ्या भयंकर ठिकाणी कशाला आली असेल ही बस? मला आता चांगलीच भीती वाटत होती. मी परत बाहेर बघितलं. एस टी अजूनही तिथेच होती, स्मशानभूमीत. एस टी गोल गोल राऊंड मारत होती. मला हे विचित्रच वाटलं. मी ड्रायव्हरला म्हणालो, हो दादा, चला की पुढे, का थांबला तिथे? समोरून काहीच प्रतिसाद नाही. त्यामुळे मी उठलो व ड्रायव्हर सीटकडे जाणारच, तेच मी पाहिलं की बसमध्ये तर कुणी ड्रायव्हरच नव्हता. बिना ड्रायव्हरची एस टी. मला कळायला वेळ नाही लागला की ही भुताटकी आहे. मी जागेवरच स्तब्ध झालो. तेच माझ्या कानावर मला हसण्याचा आवाज आला, पण माझी मागे वळून बघण्याची हिंमत होत नव्हती.
पण दुसरा कोणता पर्याय नसल्याने मी मागे वळालो. माझ्या मागच्या सीटवर बसलेला व्यक्ती आता उठून उभा होता व माझ्याकडे बघून हसत होता. त्याने त्याचं गाठोडं काढलं व ते सरकवत सरकवत तो चालत होता. बहुतेक त्याला ते गाठोडं उचलत नसावं म्हणून ते फरकटत नेत होता. बस थांबली तेच मी लगेच बसमधून उतरलो. पण समोरचं दृश्य बघून माझं तर काळीजच बंद पडलं. समोर एक म्हातारा व्यक्ती हातात कोयता घेऊन उभा होता. मी जागीच गारठलो. तो म्हातारा टकमक माझ्याकडे बघत होता. तो माझ्याकडे येणारच तेच त्याची नजर माझ्या मागे गेली. माझ्या मागून तो व्यक्ती गाठोडं फरकटत आणत होता. म्हाताऱ्याने माझ्याकडे दुर्लक्ष करत तो त्या व्यक्तीकडे गेला. त्या व्यक्तीने गाठोडं म्हाताऱ्याच्या स्वाधीन केलं. त्या म्हाताऱ्याने ते गाठोडं सोडलं. त्यातून सडक वास येत होता. त्या गाठोड्यात कुणाचं तरी प्रेत होतं. तो म्हातारा आता आपल्या हातातल्या कोयत्याने त्या प्रेतावर सपासप वार करत होता. मी लांबून हे सर्व बघत होतो. अरे ह्यो काय बघतोया, धरा याला. त्या म्हाताऱ्याने माझ्याकडे बघत त्या गाठोड्यावाल्या व्यक्तीला इशारा केला. तेच तो व्यक्ती माझ्याकडे धावला. मी लगेच खाली वाकलो व माती उचलून त्यांच्या डोळ्यात फेकली. तो थोडा वेळ अस्ताव्यस्त झाला. मला पळण्यासाठी एवढा वेळ पुरेसा होता. मी धावतच तिथून पळ काढला. अरे कुठं जातोया, थांब, असं म्हणत तो म्हातारा देखील आता माझ्या मागे लागला. मी धावता धावता मागे बघत होतो. त्या म्हाताऱ्याच्या हातातला सुरा बघून मला अर्धमेल्यासारखं होत होतं. मी धावता धावता मेन रोडवर आलो. माझ्या पाठोपाठ तो म्हातारा व दुसरा व्यक्ती देखील आला. ते माझा पाठलाग करत होते व मी जीव वाचवून धावत होतो. तेच माझ्या डोळ्यावर कोणत्या तरी वाहनाचे हेडलाईट चमकले. मी लगेच वाहनाला आडवा झालो व ते थांबवलं. मी जीवाच्या आकांताने लगेच विचार न करता त्या वाहनात बसलो. मी धापा टाकत आत जाऊन बसलो. ती एक एस टी होती. मी सुटकेचा श्वास सोडला. तेच मला कसला तरी सडक वास आला. आता मी मागे वळून बघितलं आणि बघतच राहिलो. तो मगाचाच गाठोड्यावाला व्यक्ती माझ्या मागच्या सीटवर होता आणि त्याच्यासोबत ते गाठोडं पण होतं. तो माझ्याकडे बघून हसत म्हणाला, कुठे पळत होतास, आलास ना शेवटी? म्हणजे ही तीच बस होती. मी चक्रावून गेलो होतो. तेच बस पुन्हा त्याच स्मशानभूमीत आली आणि मगासारखेच स्मशानाला राऊंड मारत ती बस थांबली. मी लगेचच दरवाजा उघडून बाहेर पडलो, पण बाहेर तो म्हातारा सुरा घेऊन उभाच होता. मी त्याला धक्का दिला व धावायला लागलो. यावेळेस म्हातारा चांगलाच चवताळला होता. तो त्याच्या हातातला सुरा घेऊन चवताळतच उठला व माझ्या मागे लागला. मी जीव मुठीत घेऊन धावत होतो. मी परत त्याच मेन रोडवर आलो. मला समोरून उजेड येत असताना दिसला. मी जरा दचकलोच. परत तीच बस आहे की काय असं मला वाटलं. तो उजेड जवळजवळ येत होता. सोबतच माणसांचा आवाजही येत होता. कंदील घेऊन काही माणसं माझ्याच दिशेने येत होते.
वाचवा वाचवा, मी लांबूनच ओरडत होतो. ते कंदील आता माझ्या जवळ येत होते. ते कंदील बघून म्हातारा थांबला व जसे ते कंदील जवळ येत आहेत हे त्याला समजलं तसंच तो निघून गेला. पोरा, ठीक आहेस ना? त्यांनी तुला काही केलं तर नाही? कंदीलवाल्यांनी मला विचारलं. ते गावातलेच चार पाच लोक होती. मी त्यांना घडलेला प्रकार सांगितला. यावर ते म्हणाले, अरे तो दुष्ट तांत्रिक आहे, प्रत्येक अमावस्येला कुणाचा तरी बळी देतो, त्याला रोखण्यासाठीच आम्ही फिरत असतो. त्यांचं बोलणं ऐकून मला तर चक्करच आली व मी खाली पडलो. डोळे उघडले तेव्हा मी दवाखान्यात होतो व बाजूला ते गावातले लोकही होते. आजूबाजूला माणसं बघून माझा जीवात जीव आला व मी सुटकेचा श्वास सोडला. थोडा वेळ मी दवाखान्यातच थांबलो व नंतर घरी जाण्यासाठी निघालो. मी औरंगाबाद एस टी डेपोला आलो व माझ्या गावची एस टी कधी येते याची वाट बघू लागलो. थोड्या वेळाने एस टी आली. ती माझ्या गावाला जाणारीच एस टी होती. मी एस टीत चढलो. एस टीत जेमतेम प्रवासी होते. मी खिडकीलगतच्या सीटवर बसलो होतो. टाईमपाससाठी मी इयरफोन लावून गाणी ऐकत होतो. अजून अर्धा तास तरी वेळ होता माझं गाव यायला. गाणी ऐकता ऐकता कधी माझा डोळा लागला हे मलाही कळले नाही. बसला सारखे सारखे झटके बसत होते. मी आता झोपेतून उठलो. त्या झटक्यांवरून मला ओळखायला वेळ नाही लागला की गावच्या ग्रामपंचायतची हद्द सुरू झाली. त्या रस्त्यावर खूप खड्डे होते, त्यामुळेच एस टीला झटके बसत होते. कसेबसे खड्डे चुकवत एस टी गावात येऊन थांबली. मी एस टीतून उतरलो व चालायला लागलो. एस टी स्टँडपासून गाव पाचशे मीटर लांब होतं. मी एस टीतून उतरलो व कच्च्या रस्त्याने चालायला लागलो. सूर्य डोक्यावर आला होता. दुपारचे बारा वाजले असतील. ऊनही खूप लागत होतं. मी पटापटा पावलं टाकत चालत होतो. मला लांबून दिसलं की बाबळीच्या झाडाखाली कुणीतरी बसलेलं आहे. त्या बाबळीच्या झाडाला एकसुद्धा पान नव्हते. उन्हामुळे ते झाड पूर्णपणे सुकून गेलं होते. त्या झाडाच्या खोडाची तेवढीच काय सावली पडली होती आणि त्याच सावलीत तो व्यक्ती बसला होता. मी आता त्या व्यक्तीच्या जवळजवळ जात होतो. जवळून जाताना मी कान्या नजरेने त्याच्याकडे बघितलं तर तो एक म्हातारा होता, जो त्या बाबळीच्या झाडाखाली बसून गांजा फुकत होता. मी नीट बघितलं तेव्हा समजलं की तो रात्रीचाच म्हातारा आहे. त्याला बघून मी खूप घाबरलो व धावायला लागलो. ते थेट गावात जाऊनच थांबलो. गावच्या वेशीवर एक बॅनर लावलेलं होतं. मी ते वाचलं. त्या बॅनरवर त्याच म्हाताऱ्याचा फोटो होता. तो म्हातारा चार दिवसांपूर्वीच वारला होता. त्याचंच हे बॅनर होतं. ते बॅनर बघून मला सर्व प्रकार समजला. मी लगेच घरी गेलो व नंतर मंदिरात जाऊन देवाला नारळ फोडलं.